तुमच्याकडे जर दुर्योधन, तुमच्याकडे जर अधर्म आहे, तुमच्याकडे दुर्योधन आहे. दुर्योधन म्हणजे दुसऱ्याचं धन, तुम्ही दुसऱ्याच्या बुद्धीनं चालले. आणि जिथं धर्म, यतो धर्म ततो जया, जिथं धर्म आहे तिथं विजय आहे. म्हणून करणे हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. धर्माचं पालन करणे पाखंड खंडन. हा, धर्माचं पालन करणेच नाही का पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, याचं बीज वाढवावं लागतं आहे. म्हणून एक पुन्हा त्यामध्ये कथा आलेली आहे. इक्ष्वाकुश नावाचा राजा, त्या राजा, तो राजाचं नाव आहे नृग राजा. आपला टाइम होता आलेला, किती झाला? हो बरोबर, म्हणूनच 15 मिनिटं आपल्यासाठी आहे. 15 मिनिटामध्ये तर आपण काही करू शकतो, नाही का? काही होऊ शकते, काय होऊ शकते, केलं तर काही होऊ शकते, केलं तर. म्हणून आधी नाही, केल्यानं होते आहे रे, आधी केलेची पाहिजे, पण करायला सुरुवात करा, केल्याने होत आहे. मग करायला सुरुवात कराल तेव्हा ना काही होऊ शकतं, पण केलं तर. यावरचा दृष्टांत मजेशीर आहे, देतो तुम्हाला, विषय निघाला तर देतो. दोन माणसं आहेत, दोघ जण मित्र, आणि ते मित्र एका ठिकाणी जात होते, त्यांच्यावर आळ आला. राजाचं घर रात्री चोरी झाली, राजाच्या घरचं सोनं चोरलं असा आळ आला. मग यांना सैनिकाला पकडून नेलं. मग राजानं शिक्षा केली. कोणती? राजानं शिक्षा केली का याला फासावर चढवायचं आहे. या दोघांना फाशीची शिक्षा झाली दादा. आता फाशीची शिक्षा जेव्हा झाली तेव्हा यांनी रडायला पाहिजे का हसायला पाहिजे? पण त्यातलं एक असं होतं, एक रडत होतं, पण एक हसत होतं. तो म्हणायला लागला, अरे दादा, राजानं फाशीची शिक्षा सुनावली आहे, अरे तू रडून राहिला, तू हसून राहिला, काय असं? अरे हसून तर का करू म्हणे, हसावंच लागत. अरे फाशीची शिक्षा कमी आहे का? ती मरणापर्यंत. तो पुन्हा आणखी हसायला लागला. तो म्हणे मी त्याच्यासाठी नाही हसून राहिलो म्हणे. राजानं मला फाशीची शिक्षा दिली, मी याकरता नाही हसून राहिलो. मग अरे म्हणे मी एक प्रयोग केला, प्रयोग. तो म्हणे कोणता? तर माझ्याजवळ एक प्रयोग आहे म्हणे, तो प्रयोग मी घोडा उडवण्याचा प्रयोग करत आहोत. घोडा माझा उडवण्याचा हवेमधून. तसा घोडा कुठून चालतो? जमिनीवर. पण मी घोडा असा तयार केला म्हणे, तो आकाशात उडून जाईल म्हणे. उडवणारा घोडा मी तयार करत आहोत. माझा प्रयोग बिलकुल उत्तरार्धामध्ये, उत्तर काळामध्ये आला, काही फक्त काम बाकी आहे म्हणे. माझा घोडा उडेल म्हणे. आता हे जेव्हा संभाषण चालू होतो भाऊ, तेवढ्यामध्ये आला राजा. आणि कशा गोष्टी, कशाच्या गोष्टी चालू आहे? नाही नाही, तू सांगते मला. नाही म्हणे राजेसाहेब, यानं म्हणे उडणारा घोडा तयार केला म्हणे. तो म्हणे हो. तो म्हणते राजाला, हो मी उडणारा घोडा. बघ म्हणे, नाही उडाला तर, नाही उडाला तर मला म्हणे फाशीची शिक्षा तर झालीच आहे. मला तर फाशीची शिक्षा झालीच आहे म्हणे, त्याबद्दल तर काही नाही. पण मी म्हणे खरंच एक उडणारा घोडा तयार केला म्हणे, त्याचं काही काम बाकी आहे म्हणे. बघा, राजाला असं वाटलं, उडणारा घोडा जर यानं तयार केला तर आपण जमिनीवरच्या घोड्यावर कशाला बसू, आपण उडणाऱ्या घोड्यावर बसू. तो म्हणे नाही तर नाही बनवला म्हणे, बघ नाही बनवला तर मग? तो म्हणतो फाशी तर होऊनच आहे नाही का, तेवढी संधी द्या बा, फक्त माझे काम बाकी राहिलं. तो म्हणते ठीक आहे, दिलं म्हणते तुला एक वर्ष. तो मित्राने म्हणते मग बघ. तो म्हणते का रे, तू मग राजाला सांगितलं का घोडा उडणारा घोडा तयार केला, खरंच घोडा उडते का म्हणते? तो म्हणते घोडा उडते का नाही उडत, माझ्या उडूही शकते म्हणे. अरे म्हणे उडूच नाही, आता मी म्हणे एक वर्ष माझ्याकडे आहे. किती आहे? एक वर्ष माझ्याकडे आहे. मी हेच तुम्हाला सांगत आहे, एक वर्ष माझ्याकडे आहे, काही होऊ शकतं. 15 मिनिटं आपल्याकडे आहेत ना, काही होऊ शकतं. जसं त्याच्याकडे एक वर्ष दिलं, तो म्हणे काही होऊ शकतं, एक वर्ष माझ्याकडे आहे, होऊ शकते म्हणे एका वर्षामध्ये राजाच मरून जाईल.
नाही का? राजा जर मेला तर आपली फाशी चुकून जाईल. हा, कदाचित म्हणे, कदाचित म्हणे ज्याच्यावर मी प्रयोग करत आहोत ते घोडाच मरून जाईल. आणि तेही नाही झालं म्हणे, नाही का? तेही नाही झालं तर खरंच घोडा उडू शकल म्हणे. माझ्याजवळ तीन गोष्टी आहेत म्हणे आणि एक वर्ष माझ्याकडे आहे, काही होऊ शकते म्हणे. त्याच्यात युक्तीला दाद द्यावं लागल. सत्य आहे त्याचं. एक वर्ष त्याच्याकडे आहे, प्रयत्न पाहायला काही हरकत आहे का? नाही का? तसंच तुमच्याकडे किती मिनिटं आहेत? 15 मिनिटं आहे. त्या 15 मिनिटामध्ये काय होऊ शकतं? कदाचित एखाद्याला याच्यामध्ये अति तीव्रतेचा झटका येऊन जर इथं जर मृत्यू झाला तर याच्यासारखं मरणच नाही कोणाचं, नाही का? मरणे तर आहे, तो म्हणे ना, फाशी तर होऊनच आहे. घरी गेल्यावर झटका आल्यापेक्षा इथंच येऊ दे ना झटका, नाही का? इथं जर झटका आला तर याच्यासारखं पुण्यच नाही. 15 मिनिटात आपल्याकडे, म्हणून समय को, नाही का, सदुपयोग करना सीखो. समय बड़ा बलवान है भैया, समय बड़ा बलवान, समय के आगे कुछ ना जाने, नहीं क्या? एक बार समय निकल गया सो निकल गया, कभी समय बार बार नहीं आता. एक बार नदी का पानी पीने से, वहां नदी का पानी, जब वहां अपन ने जो पिया नदी का पानी, वो पानी अपने हाथ में दोबारा कभी नहीं लगेगा. जहां हाथ डुबाए वो पानी, जहां से पानी निकाला वो वाला पानी जितना मिल गया उतना पी लो, उसकी फिर वो वापस नहीं आने वाला, वो समुद्र में जाएगा. वो कहां जाएगा आपको भी पता नहीं होगा. जितना मिल लिया उतना प्राशन करो. ही सीख आहे आपल्यासाठी. जेवढं मिळतंय ना तेवढं घेण्याचे प्रयत्न करा. जेवढं मिळतं तेवढं घ्या. आपल्याजवळ एवढी वेळ आहे, समय सदुपयोग करणं शिका. एक वेळ समय निघून गेला ना, जसं बोल जुबान से, तीर कमान से, बीता हुआ समय वापस नहीं आता. बोल जुबान से, शब्द निघाला, शब्द बहुत मायने रखता. शब्द वो शस्त्र है, किसी की तलवार से जो हत्या नहीं होती वो शब्द से होती है. शब्द वो है, शब्द वो समंदर के मोती है जिसे इंसान की इंसान की पहचान होती है.
शब्द वो समंदर के मोती है जिससे इंसान की इंसान की पहचान होती है। एक शब्द औषधि होता है, तर एक शब्द नाही का, एक शब्द औषधी करे, एक करे घाव, नाही का? एक शब्द औषधी करते माणसाला, एक शब्द करे घाव, भर जाते हैं वो घाव, बनते हैं बंदूक के गोली से, नहीं का? शब्दों में बहुत जान होती है, इन्हीं से आरती, अरदास और अजान होती है। ये शब्द है। शब्दों में बहुत जान होती है, इन्हों से आरती, अरदास और अजान होती है। आरती म्हणजे आपण हिंदू लोक करतो ती आरती, अरदास आणि ख्रिश्चन लोक जे अरदास करतात चर्चमध्ये जाऊन, आणि अजान के अपने मस्जिद में जाके जो बोलते हैं वो अजान बोलते हैं। शब्दों में बहुत जान होती है, इनों से आरती, अरदास और अजान होती है। शब्द वो समंदर के मोती है जिनसे इंसान से इंसान की पहचान होती है। इसलिए शब्द संभाल कर बोलिए, शब्दों को हाथ ना पाओ। एक शब्द औषधि करे, एक शब्द करे घाव, भर जाते हैं वो घाव, बनते हैं बंदूक के गोली से, मगर वो घाव नहीं भरते जो बनते हैं कड़वे बोली से। जो कडवी बोली आहे ना, याच्यातून जर जे शब्द पडतात ना, तो घाव मरेपर्यंत ठीक बुजत नाही माणसाचा. बंदूकनं मारलेला घाव बुजून जाईल. इसलिए शब्द संभाल कर बोलिए. एक शब्द करे घाव, एक शब्द करे औषधी, एक शब्द करे घाव. इसलिए शब्दों का दुरुपयोग मत करना. किसी की जान जा सकती है, किसी का मन दुख, ये ऐसे कठोर शब्द अपने वाणी से मत निकालो.
शब्दशास्त्र झाले क्लेश, शब्दशास्त्र झाले क्लेश, शब्दशास्त्र झाले क्लेश, संती मानवा उपदेश, संती मानवा उपदेश, विश्वरागे झाले वडे, विश्वरागे झाले वडे, विश्वरागे झाले वडे, संती सुखे व्हावे पाणी, संती सुखे व्हावे पाणी, विश्वरागे झाले वडे, विश्वरागे विश्वरागे झाले.
विश्व रागे झाले वनी आपण व्हावे पाणी, म्हणून शब्द संभाल कर बोलिये. कारण वाणी ही शुद्ध असली पाहिजे माणसाची, नाही का? कोणी आपल्याला शिव्या जर देत असतील ना, त्या शिव्या आनंदानं स्वीकाराव्या. जर तुम्ही त्याचा जर गुन्हा केला असेल तर त्याला तोंडाला तोंड द्यायचं नाही. गुन्हा केला ना, शिव्या खा, पण गुन्हा केलाच नाही, तुम्हाला एखादी व्यक्ती शिव्या देत आहे तरी म्हणतात संत, मग तुम्हाला शिव्या दिल्या नाही का, तुम्हाला शिव्या दिल्या नाही, तुम्ही त्या गोष्टी त्या शिव्या घ्यायच्या नाही. तुम्हाला दिल्या पण तुम्ही ते कार्यच केलं नाही, पण तुम्हाला शिव्या भेटून राहिल्या, तुम्ही म्हणायला पाहिजे मी ती केलीच नाही गोष्ट, तर म्हणजे काही घेणं देणं आहे त्या शिव्याचं. संतांनी दोनही गुण सांगितलं, संतांनी प्रमाण देऊन सांगितलं. काय म्हणतात? गाली कितनी सौ उपजे, कलह कष्ट और नीच, हारी चले सो साधु है, लागी चले तो नीच. हो. सांगितलेलं आहे, संत म्हणतात, कबीर महाराजजींना सांगितलेलं आहे, गाली कितने सौ उपजे, कलह कष्ट और नीच, हारी चले सो साधु है, लागी चले सो नीच. जर शिव्या कोणी कितीही जरी देत असल तर तुम्ही जर गुन्हाच नाही केला गुरुजी, तर त्या लावून कशाला घ्यायच्या? आणि जर गुन्हा केला असेल तर देणाऱ्यानं शिव्या दिल्या तर मग काय गुन्हा आहे त्याचा? तुम्ही गुन्हा केला असेल तर मग त्याच्या संग भांडायचं कशाला? कबीर महाराजजींना प्रमाण दिलेलं आहे, गाली कितने सौ उपजे, कलह कष्ट नीच, हारी चले सो साधू है. जो हारून जातो म्हणतात. एखादा शिव्या देऊन राहिला, तुम्ही जर हारून चालले, त्याला नमस्कार केला, दे बाबा किती हारून जा, तो साधू आहे म्हणतात, त्याला साधू म्हणावं. पण जो तोंडाले तोंड लागत असेल तो शिव्या देणाऱ्यापेक्षाही तो हलकट आहे, नीच आहे म्हणतात. जर तोंडाला तोंड देत असेल तर. हेच कबीर महाराजाचं प्रमाण आहे. कितीही आपल्यावर समजा दिला प्रसाद, कितीही ओतलं पाणी, ते जर समजा तुमच्या घागरीत जर भरत नसतील, माझी इच्छाच नाही ना तसं जर पाहिलं तर, कारण का एवढं दात इकडची दोन दुखत आहे, इकडची दुखत आहे, रातभर दोन गोळ्या खाल्ल्या. हे औषधी एक इकडून आहे, एक इकडून आहे, एक इकडून आहे, एवढं, आणि एक एक इकडून आहे. कमीत कमी 2 किलो गुळ खाल्ला असं मी एवढं, कारण का एवढं मी सांगून राहिलं तोंडाच्या बोंबलीपासून, पण आपल्यावर जर याचा प्रकाश पडत नसल, तुमच्या घागरी जर भरत नसल, पालथ्या जर असतील, तर मग समुद्र जरी त्याच्यावर उलंडला तरी तुमची घागर भरणार नाही. म्हणून जेवढं सांगितलं तेवढ्यात गोडी माना. जास्त सांगूनही काही जर इकडून ऐकलं निघून जात असल, थोडक्यामध्ये गोडी नाही का? म्हणून आमचा टाइमही झालेला आहे, नाही का? ना आपणही आता त्या अवस्थेमध्ये राहिला नाही. जांभोळ्या येऊन राहिल्या आमच्या. चहाची व्यवस्था तर इथं नाही आहे. आता घरी जा, मस्त दोन टाइम, एक सकाळी तर झाला असेल, आता घरी जेवण करा, नाही का? आणि नंतर 3:30 वाजता न चुकता या, शेवटचं सत्र आहे, अगोदर या थोडस. का तुम्ही येता, महाराज बसल्यानंतर, पूर्ण झाल्यानंतर आपण चालले मग बादशासारखे. मग नाही का, पहिल्यांदा कोण यायला पाहिजे? हा, तुम्ही यायला पाहिजे ना. मी की नेता थोडं हो काही. मी अगोदर येतो, मला वेळ भेट, मी लवकर येतो. पण नेत्याचं काम कसं असते, तो फोन करते का, अरे किती आले रे, किती झाले आता, खुर्च्या किती कमी आहे, तो त्याला सांगतो अर्धही नाही भरलं अजून, थांब मग 15-20 मिनिटं, अर्धा घंटा. वेळ असते 2 वाजताची सभा होते 4 वाजता, कारण लोकच नसते. मग लोक चालले पाखराले पाणी घेऊन, नाही का, एक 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 असं करून ते पूर्ण भरल्याशिवाय काही नेता येत नाही. पण माझा माल तर तसा नाही बाबा, मी काही नेता आहो का? मला काही घेणं देणं नाही. मला फक्त तुमच्याशी घेणं देणं आहे का तुमचा उद्धार झाला पाहिजे, पण तुम्हाला काही घेणं देणं नाही. तुम्ही मस्त महाराज येतात बरोबर आपल्या वेळेत, आपण 1 घंटा उशिरा. हो, आज अमकी अमकी गाड़ी 1 घंटे से देरी से चल रही है, महाराज तुम आ जाओ, बक बक करो, चले जाओ.
नाही का? अशी परिस्थिती नका येऊ देऊ. मी येण्याच्या अगोदर तुम्ही येत चला, महाराज आल्याबरोबर आपण उठून उभे झालाच पाहिजे. कारण मी या वेशामध्ये जे आहोत, तर मला साधारण माणूस मानायचं नाही. कारण साधारण ज्या व्यासपीठावर बसते ते व्यासाच्या गादी गाजवते, तो व्यासचा अधिपती आहे. मग वाटल्यास तर महाराज इथून तुमच्या गावापासून गेले, मग त्याच्या चेहऱ्याकडे नाही बघायचं. मी या मताचा माणूस आहो. मला मान मान अपमान अवघे गुंडूनी ठेवावे, नाही का? मान अपमान काय करता हो? या देहाले मान मान म्हटल्यानंतर हे तर जाणारच आहे मातीमध्ये शेवटी. काय आहे याच्यामध्ये? हे माती आहे, मूठभर माती होते फक्त याची. आणि त्याने माना माना. अरे माझा तर संकल्प आहे, माझी इच्छा आहे का त्यानं मानलं तर आपण आपलं सार्थक झालं. तुम्ही आम्ही मानलं तर काही सार्थक आहे? बरं, तुम्ही मला मानलं का तुम्ही मला काशीला घेऊन जाल, मोक्ष द्याल मला, मला स्वर्गात घेऊन जाल? हा हा, मला तुम्ही मानलं तर मी अवश्य देईल या माध्यमातून. पण तुम्ही, मी जर नाही का, मी जर तुम्हाला मानलं समजा का मला, तुम्ही न्याल का मला? तुम्ही नाही नेऊ शकत मला. तुम्ही स्वतःलाच घेऊन जा पहिले, मग न्या मला याले. तुम्ही स्वतःची स्वतः आपली आपण करा सोडवणं, दुसऱ्याचा विचार करू नका. महाराज नरकात जाते का स्वर्गात जाते त्याचा विचार तुम्ही नका करू, तो त्याच्या बलावर जाईल, तुम्ही तुमच्या बलावर जाल. तुमचं बल वाढवा तुम्ही, तुम्ही स्वतःच्या बलावर जाईल माणूस. स्वर्गात जायचं आहे का नरकात जायचं आहे, स्वतःला स्वतःचा सोडवणूक करावं लागते. झालेली सेवा गुरुदेवाच्या चरणी चरणी समर्पित करून इथेच कथेला विराम. गोपाल कृष्ण भगवान की जय. दुपारचं अंतिम सत्र आहे. अंतिम सत्राला सुदामजीचे पोहे होतील आणि त्यानंतर ग्रंथपूजन होईल. सर्वांनी न चुकता इथं ग्रंथाचं पूजन करण्याकरता या. हा? तुमच्या या मंदिरामध्ये काही कमिटी वगैरे आहे नाही का जीवन महाराज? मला एकही जण दिसत नाही इथं. आता मला एक असं वाटते का कमिटीचेच लोक इथं जर येत नाही तर बाकीच्या लोकांनी ठेके घेतले का तुमच्या इथे येऊन बसायचे? हा? जर कमिटीतलेच लोक जर इथं येऊन ऐकत नाही, त्यांच्या घरचे लोक इथे येऊन ऐकत नाहीत, मग बाकीच्या लोकांनी ठेके घेतले का? हे का रिकाम चोट आहे तिथे येऊन बसायसाठी? आपले बिचारे काम धंदे सोडून येतात इथं, कोणते काम टाकून येतात. वास्तविकता असं नाही आपण, पण मला एकही आता सातवा दिवस उजाडला, एकही जण इथं येऊन नाही.
असं आहे, बोलावं लागते कधी कधी. कधी कधी संतांनी ठणकावून सांगितलं, काय माया गेली होती भूतापाशी, हरी नये मुखाशी हरी मुडा. तसं नाही ऐकलं तर शिव्या देऊन सांगितलं. संत वैद्य, आम्ही संतांमध्येच मोडतो, काही ना काही आमच्यामध्ये असेल ना, आमचा अधिकार आहे याच्यावर बोलण्याचा. तुमचं मग शेवटी तुमचं तुमच्याजवळ प्रारब्ध. ठीक आहे, चला, झालेली सेवा गुरुदेवाच्या चरणी समर्पित करून इथेच कथेला विराम. गोपाल कृष्ण भगवान की जय.
हॅलो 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 हॅलो, मोकळा कर थोडा. हॅलो. धन्य भाग सेवा का अवसर पाया पाया, धन्य भाग सेवा का अवसर पाया पाया, धन्य भाग सेवा का अवसर पाया. चरण कमल की धूल बना मैं, चरण कमल की धूल बना मैं, मोक्ष द्वार तक आया. धन्य भाग सेवा का अवसर पाया पाया, धन्य भाग सेवा का अवसर पाया पाया, धन्य भाग सेवा का अवसर पाया, धन्य भाग सेवा
अवसर पाया, धन्य भाग सेवा अवसर पाया.
हरि अनंत रूप अनंत, हरि अनंत रूप अनंत, ऐसे कोई ध्यावे,
ऐसे कोई जाने, ऐसे कोई जाने. राग रागिणी के संग सुर में, राग रागिणी के संग सुर में, मैंने तुझको पाया. धन्यवाद सेवा का अवसर पाया, पाया. धन्यवाद सेवा का अवसर पाया, पाया. धन्यवाद सेवा अवसर पाया, धन्यवाद सेवा अवसर पाया. धरती भीतर बीज पड़ा, धरती भीतर बीज पड़ा, धरती भीतर. धरती भीतर बीज पड़ा, धरती. धरती भीतर बीज पड़ा था, प्रभु के चरण लगे तो, प्रभु के चरण लगे तो, तेज भंगला फुले गंधले, तेज भंगला फुले गंधले, दूर गगन तक छाय, दूर गगन तक छाय. धन्यवाद सेवा का अवसर पाया, पाया. धन्यवाद सेवा का अवसर पाया. चरण कमल की धूल बना मैं, चरण कमल की धूल बना मैं, मोक्ष द्वार तक आया. धन्यवाद सेवा अवसर पाया पाया, धन्यवाद सेवा का अवसर पाया. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सेवा का अवसर.